मिरजेत एकवीस मार्चला होणार उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली कोळेकर ट्रस्टच्या जागेची पाहणी. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सांगली दौरा नियोजित झाला असून यासाठी मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरजेत जाहीर भव्य सभा होणार असून यासाठी मिरज येथील मिरज शासकीय रुग्णालय समोरील कोळेकर मठ ट्रस्ट जवळपास निश्चित झालेले असून या प्रशस्त जागेची पाहणी सभेचे नियोजन करताना जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते, लोकसभेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील, मिरज शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, महादेवांना मगदूम, शंभूराज काटकर, चंद्रकांत मैगुरे, ऋषिकेश पाटील, संजय काटे, विशाल सिंग राजपूत, महादेव हुलवाण, पप्पू शिंदे, नंदकुमार जाधव, सचिन जाधव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे एकवीस मार्च रोजी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, युवक, सर्वसामान्य लोकांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुखांचा शिवसंवाद दौरा या ठिकाणी पार पडतोय. आपण पाहिला असेल, गेल्या दहा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये जे विकासात्मक काम व्हायला पाहिजे होतं ते एकही विकासात्मक काम या ठिकाणी झालं नाही. घोषणेच्या पलीकडं कोणतंही काम नसल्यामुळं आम्ही सन्माननीय पक्षप्रमुखांना विनंती केली होती की साहेब, आपण सांगली जिल्ह्यातल्या जनतेशी संवाद साधावा आणि म्हणून ते संवाद साधण्यासाठी एकवीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज येथील पंढरपूर रोडवरील शासकीय हॉस्पिटलच्या समोर कोळेकर मठाच्या ग्राउंडवरती ते सांगली जिल्ह्यातील जनतेशी संवाद साधणार आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसंवाद दौऱ्याच्या घोषणेप्रमाणे सुरू केलेला दौरा आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी, सर्वसामान्य लोकांशी, युवकांशी, महिलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी दूर करणे, त्या समजून घेणे यासाठी हा शिवसंवाद दौरा आहे. हा कोणत्याही निवडणुकीच्या अनुषंगानं दौरा नाही. या दौऱ्यामध्ये जर सांगली लोकसभेची घोषणा झाली तर ती महाविकास आघाडीच्या उमेदवाराची घोषणा असेल आणि या दौऱ्यामध्ये साहजिकच उद्धवसाहेब ठाकरे महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असतील त्याला ताकद देण्याविषयी भूमिका मांडतील. कुणाला चालवायचं आणि कुणाला पाडायचं हे सांगली जिल्ह्यातल्या जनतेला माहिती आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जे राजकारणातले डबल महाराष्ट्र केसरी आहेत त्यांनी फक्त शड्डू ठोकून उसना आव आणून पैलवान असल्याचं दाखवले सांगली जिल्ह्याला. अनेक स्वप्न गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी दाखवली. मग ते ड्रायपोर्टचं स्वप्न असेल, स्वतःच्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या एम I D सीचा विषय असेल, द्राक्ष संशोधन केंद्राचा विषय असेल, विमानतळाचा विषय असेल, एकही विषय केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जाऊन मांडला की नाही हा सांगली जिल्ह्यातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून.